बदलापूर घटनेतील आरोपीला भर चौकात फाशी द्या, महाविकास आघाडी खोपोलीची मागणी. उरण येथील यशस्वी शिंदेची निर्घृण हत्या, खारघरमधील मंदिरात महिलेवर बलात्कार करून हत्या केली, पुण्यातील घटना आणि आता बदलापूर येथील एका खाजगी शाळेतील दोन लहान मुलींवर अत्याचार करण्यात आले. या सर्व आरोपींवर सरकारने कठोर कारवाई करून त्यांना भर चौकात फाशी द्यावी, यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने राज्यभर आंदोलन करीत महाविकास आघाडी खोपोलीच्या वतीने आज खोपोलीत मोठे निषेध आंदोलन केले. यावेळी खोपोली पोलिसांना निवेदन दे देत निषेध व्यक्त करण्यात आला. तर आताच्या सरकारने जाहीर केलेल्या लाडकी बहिणीला पंधराशे रुपये देण्यापेक्षा त्यांना सुरक्षितता द्या अशी मागणी करण्यात आली. तर या सगळ्या घटना भाजप सरकारच्या काळात घडल्या असून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्या घटनेची जबाबदारी घेऊन त्यांनी राजीनामा द्यावा अशीही मागणी निवेदनात महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आली. यावेळी शिवसेना ठाकरे गट कर्जत खालापूर संपर्क प्रमुख तथा माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, काँग्रेस खोपोली शहर अध्यक्ष रिचर्ड जॉन, शेकाप खालापूर तालुका चिटणीस किशोर पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट खोपोली शहर अध्यक्ष अतुल पाटील, शेकाप सरचिटणीस अविनाश तावडे, आम आदमी पार्टीचे डॉक्टर रियाज पठाण, शिवसेना प्रभारी खोपोली शहर प्रमुख संतोष देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट महिला खोपोली शहर अध्यक्षा सुवर्णा मोरे, अनिता पाटील यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
एक मिनिट हा. अं, नेमकं काय सांगताय, जी घटना घडली, शासन नक्कीच निर्दयी आहे असं म्हटलं जातंय, दुर्लक्ष केलं जाते का शासनाकडून आणि आपण निश्चित आंदोलन करताय? एकीकडे आज भर पाऊस चालू आहे तरी देखील आंदोलन सुरू आहेत महाविकास आघाडीचे, तरी दखल घेतली जात घेतली जात नाही, तर त्याच विरोधात बीजेपी देखील रस्त्यावर उतरलेलं आहे. काय आवाहन करताय, काय सांगताय?
ह्या ज्या काही बदलापूरची जी घटना आहे, दोन चिमुकल्यावरती ज्या पद्धतीने मानवी जो अत्याचार त्या ठिकाणी केला गेला पाशवी पद्धतीने, आणि अशा ह्या घटनेचा जाहीर निषेध आम्ही या महाविकास आघाडीच्या वतीने करत असताना अगोदर देखील उरण या ठिकाणची जी घटना घडली त्या भगिनीला त्या ठिकाणी सामोरे जावं लागलं. त्याच्या अगोदर कल्याण शिलफाटा या ठिकाणची घटना असेल, काल परवा घडलेली पुणा या ठिकाणची घटना असेल, अनेक परवाच्या दिवशी आमच्या एक्सप्रेस हायवेला एक भगिनी आमची काम करून कामावरून घरी जात असताना तिला देखील त्या गोष्टीला सामोरं जावं लागलं. अनेक घटना या महाराष्ट्रामध्ये आमच्या ज्या भगिनींनी सांगितलं की आम्हाला लाडकी बहीण म्हणून जे काही ही योजना दिली गेली, आम्हाला हे पंधराशे रुपये देण्यापेक्षा आम्हाला पहिली सुरक्षा द्या, त्या पद्धतीने आमच्या भगिनींनी आत्ता जे आमचं वक्तव्य व्यक्त केलं किंवा ह्या संपूर्ण घटनेला खऱ्या अर्थाने हे युती सरकार जबाबदार आहे, कारण तर शेवटी जबाबदारी ही शासनाची आहे, परंतु वारंवार घटना घडत असताना देखील गांभीर्याने हे सरकार घेत नाही. म्हणून ते असणारे गृहमंत्री फडणवीसांनी ताबडतोब या घटनेचा गांभीर्य लक्षात घेता राजीनामा दिला पाहिजे. आणि ज्या काही घटना आहेत, ते जे काही नराधम आहेत, जे काही अत्याचारी आहेत, त्यांना फास्ट ट्रॅकवर त्यांचे खटले चालवून त्यांना तात्काळ त्या ठिकाणी फाशी दिली पाहिजे, त्या ठिकाणी त्यांच्यावर कठोर कठोर कारवाई केली पाहिजे. अशी या महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी मूक मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी पोलीस स्टेशन असेल त्यांच्यामधून तहसील कार्यालयामध्ये हा आम्ही निवेदन जाणार आहे. परंतु आतापर्यंत आम्ही शांततेच्या मार्गाने आज संपूर्ण हे आंदोलन घेतलेली आहेत. परंतु महाविकास आघाडीच्या अगोदर ज्या पद्धतीने आमचे संपूर्ण नागरिक त्या ठिकाणी रस्त्यावर उतरले, त्याच्यावर हजारोच्या संख्येने केसेस केल्या गेल्या, त्या केसेस देखील या सरकारने मागे घेतल्या पाहिजेत. शेवटी या अत्याचार करणारा नराधमाला तत्काळ फाशी झाली पाहिजे आणि या गृहमंत्र्यांनी तत्काळ राजीनामा दिला पाहिजे. ही मागणी आमची महाविकास च्या सरकारच्या वतीने ही राहणार आहे. आणि सन्माननीय आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब असतील, राहुलजी गांधी असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार साहेब असतील, यांनी मिळून ज्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या शा शासनामध्ये ज्या पद्धतीने नागरिकांची आणि या महिला भगिनींची काळजी घेतली, त्याच पद्धतीने या युती सरकारने घेतली पाहिजे. या महायुतीला आमचा कडाडून विरोध यासाठीच आहे का आत्तापर्यंत त्यांनी फक्त योजना आणल्या, परंतु योजनेपेक्षा त्या त्यांना पंधराशे रुपये देण्यापेक्षा या महिला भगिनींना आमच्या युवतींना सक्षम केलं पाहिजे. जशी म शिवभोजन थाली दिल्यानंतर एखादी भगिनी आमची सक्षम होते, तिच्याबरोबर आठ दहा महिला भगिनी त्या ठिकाणी काम करतात, अशा पद्धतीच्या योजना आणून त्यांना महिलांना आमच्या सक्षम केलं पाहिजे. पंधराशे देऊन त्या ठिकाणी महिला ही सक्षम होऊ शकत नाही. आमच्या भगिनींनी सांगितलं आम्हाला पंधराशे देण्यापेक्षा आम्हाला सुरक्षा द्या, आम्हाला सक्षम बनवा. ही जी आमच्या महिला भगिनींची जी मागणी आहे ही रास्त आहे आणि म्हणूनच आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने या सरकारचा आणि या घटनेचा जाहीर निषेध करतो.
तुमच्यामध्ये सर्वांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे, कसं बघताय आणि शासनाला आपण नेमकं काय यातून आदेश संदेश देऊ इच्छित आहे?
आम्ही शासनाला असं सांगू इच्छितो की जी पंधराशे रुपये देऊन जी योजना दिलेली आहे ती योजना न देता आम्हाला सुरक्षा देणं ही फार महत्त्वाची आज अ, झालेली आहे. कारण जर अशा घटना ह्या वारंवार होत आहेत आणि या घटनेला फास्ट ट्रॅक कोर्टात ज्यावेळेस भारतात एखादी घटना अशी घडेल की फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तात्काळ फाशी एखाद्याला झाली आहे, त्यावेळेस तो अशी विकृती करणारा दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करेल की या अशा अशा घटना झाल्या नाही पाहिजेत म्हणून. आम्ही आज महाविकास आघाडीच्या वतीने आज निवेदन दिलेलं आहे की गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा देणं गरजेचं आहे आणि शिक्षण मंत्र्यांनी सुद्धा राजीनामा देणं गरजेचं आहे.